हाय, नमस्कार आमच्या भावांना बहिणींना. आज काय तुमच्या पूनमताईंनी तुम्हाला काय बेत बनवला ते दाख दाखवलाच नाही. आणि बेत लय भारी बनवला होता भावांना बहिणींना, हो का? अरे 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 संपवला बी, हो का?
आम्ही संपवला.
हे काय पिलूनी अपूर्वानी शिवण्यानी संपवला. खिचडीचा ब- आपलं खिचडी भात केलता कुकर मध्ये, एक नंबर.
या भावांना बहिणीनं मस्त पैकी छान पैकी एकच नंबर हा जेवाय.
जेवायला जेवायला. हे काय आता आपण खाणार आहे मस्त पैकी, हो का? कस काय आहे, हो का? थांबा.
टाका ना.
खिचडी भात कुकर मध्ये केलता तुमच्या पूनम ताईने. आमच्या भावांचं बहिणींचं झालं का नाही जेवण? शिवण्याला अपूर्वाला पिलूला तर लय आवडला आणि संपला बी, खतम बी झाला.
एकच नंबर.
एक नंबरच भात झाला होता. आणि आता आपण वडणार आहे, तोंडाला पाणी सुटायला लागलंय, हो का? एक नंबर भात होता, एक नंबर. आणि योगी बी लागली आता रांकीला, आता काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आता बेताव बेत करल, खाईल मस्त पैकी. तिच्या नवऱ्याला बी अं, देईल करून, होय.
लय आपल्या भावा बहिणीला काळजी दाजीची, पूनमताईची, योगिताची.
अं, मग काय, चला भावांना बहिणींना जेवाय या. हम्म हम्म एकच नंबर होता बेत. पूनम ताईने तुमच्या उशिराचा व्हिडिओ टाकला आज. काय करायचं भावांना बहिणींना, लय गणगण माग तुमचं दाजी बी होतं कामात, त्यात योगीचं टेन्शन माग. योगी लावली रांकीला, आता योगी लागली रांकीला, काय नाही सुधरल हळूहळू हळूहळू, काय म्हणतात, हम्म घ्या त्याला एकामेकाला समजून.
मला तर वाटलं जावं लागतं का ना आपल्या दोघांना तिकडे समजून सांगायचं,
हम्म तसंच तसंच मला पण तसंच वाटलं होतं.
कारण बरेच भावा बाईंची कमेंट होती, दाजी तुम्ही पूनमताई तुम्ही दोघ जण जावा बघा काय आहे.
हम्म हम्म तर नाही गरज पडली जायची. कसं आहे बाबांना बहिणींनो, आपल्या मनाने हुशार झालं तर ठीक आहे, नाही तर काय काय अर्थ आहे सारखं सांगण्यात आणि हे करण्यात. हम्म तसं सुधरलं अजून हळूहळू. चांगला परपंच केला दोघा नवरा बायकोनी, त्यांचंच भलं आहे त्यात. हम्म आपण काय कडाची पाहुणारी.
तसं नाही पण इन मिन दोघं घेत ना भावांना बहिणींनो.
हम्म समजून घ्या पाहिजे का नाही दोघांनी एकमेकाला.
हं काय लेकर बाळ मागायचं काय का काय दा
आज नाही उद्या एखादं होईल,
व्हायला पाहिजे लवकर मी म्हणतो.
होईल की मग झाल्याशिवाय
एकदा बीडी पायात पडली ना की म्हणजे मग कळत.
होईल होईल. ऊपर वाले के घर देर है अंधेर नहीं. लेकरू बाळ झाल्या त्यांना कळल कस काय असतं. एखादं झालं ना म्हणजे बरं पडल. काय म्हणतात का नाही, दोघात तिसरा सगळं काय इसरा.
तुमचं काय म्हणणं आहे भावांना बहिणींनो?
होईल की.
हम्म
त्यांचं काय म्हणणं, त्यांचं बी चांगलं.
नाही नाही कसं आहे, बीडी पायात पडली ना की म्हणजे मग जाग्याव, मग इकडे तिकडे फिरता येत नाही काय नाही काय नाही, मग लेकरं बाळ आपली बस.
हम्म आणि योगीचा नवरा पण आहे ना, तुमच्या दाजूंसारखा स्वभाव आहे त्यांचा बी, गरीब आहे. एक प्रकारे तुमचा दाजी तरी खोडपत्र आहे तर,
हा <laughs>
पण ती माणूस गरीब आहे. हा तुमचं दाजी लय खोडपत्र आहे तर दिसतेत असं पण.
खडपत्र काय खडपत्र
हम्म भांड कुदळ भांड कुदळ. हा हम्म
त्यांचं तिकडं मिटायचं ना आपलं झोपायचं इकडे भांडण.
हम्म भात खाऊन भांडेन मी.
हा
हम्म आणि तुमचं म्हणणं असलं तर आहे ना
हम्म
घर सोडून बी जाईन.
तू
हा आणि शिल्यापवर जाऊन राहीन, शिल्याप मध्ये.
तू होय
हम्म होय भावांना बहिणींना, खरं आहे का नाही? दाजीला भांडायचंच असलं तुमच्या तर माग नाही आपण बी घ्यायचं.
चालतंय रा, काय म्हणणं नाही दाजी होय
हम्म
काय नाही
पण तसं म्हणा गेलं तर खरं खरं बोलल्यावर सख्या आईला राग येतो. तुम्ही भांड कुदळ नाही.
पोळ बांधतो
हम्म खरंय. अहो मी म्हणून नांदली, नाही तर बसलो असता हात हलवत आणि कुत्री बोलवत.
तू म्हणून नांदली वय, आणि बाकीच्या बायांनी काय नांद नांद नसतं केलं मायापाशी बरं काय सांगायचं, निघूनच गेले असत्या बरं.
मग ना मग काय नगूनच गेले असते नाही तर काय.
हा तू लागली मला एक सांगाय
हम्म बसावं.
काय ग बसाय
भात खाताय ना गपगुणान खावा.
भात खाताय माझी दुसरीने काय मला भात करून खा खा- खायला घातलाच नसता का?
माझ्यासारखा नसता दिला पण करून चणचणीत जणजणीत दिला असता.
नसता दिला पण येडा वाकडा काय पण करून घातला असता का नसता दाजीला?
हम्म हम्म
लय फुगायला लागली
फुगायला लागली मी.
मग
हम्म
बरं जाऊ दे मरू दे, चांगलं चाललंय, रांकीला लागलं लागलंय आता योग्य भावांना बहीण झाली आमची चेष्टा फिष्टा चालू आहे की नाही.
तुमच्या दाजीन बरं, तुमच्या दाजींचं पूनम ताईचंच भांडण व्हायचंय आता.
रांकीला चांगली लागली, जायचा त्रास वाचला तिकडं नाही.
हम्म
पण तरी मी म्हणतोय कसं आहे बघण्यात चार डोळ्याचा फरक असतोय, अंतर असतोय.
चार दिवस असं चार दिवस तसं त्यांचं चालल.
तरी एकदा मी मला वाटतं चक्कर मारावा जाऊन,
हम्म मारावे लागणारच आहे. कसा होता भात भावांना बहिणीनं हो का? एक नंबर.
एकदा साडूची मुलाखत करावं लागेल दाजीला, आहे का नाही भावानं बहिणी? हा
साडूनच बोलत जास्त
का
बोलते का
मज बोलतोय त्याला काय झालं बोलाय?
म्हणजे असं ती जास्त बोलत नाही तर
साडू बोलत नाही, साडू बोलत नाही, साडू गरीब आहे. मग मी म्हणे बाई इकडे वर्षे वर्षे दोन दोन वर्षच का राहिली राहत होती मग इकडे कस काय बांधलं होतं मग?
ती भांडकुदळी होते,
हं?
ती भांडकुदळी होते
साडू जर मी म्हणतो बांध कुंदळाच नाही म्हणल्यानंतर बांधणं होत होती कशी?
माझ्यावाली. भावांना बहिणींना, बहीण माझी आहे. मी जशी भांडते ना तुमच्या दाजीला तशी ती बी भांडत होती तिच्या नवऱ्याला, म्हणून राहत होती.
तुला बहिणीची नक्कड घेऊ म्हैस मी बी साडूची कड घेतो ना.
हम्म
हा
मी म्हणते उलट ते माझ्यावानीच भांडकुदळी होते.
मस्तपैकी बेत झाला जेवणाचा. पुरीला बी लय आवडला भात आणि तुमच्या पूनमचाने केलेला योगीला बी लय आवडतो भात. होय, एक नंबर.
हम्म.
पण योगीला अजून चांगले रांकेला लावायला टाइम लागेल भावांना बहिणींना. हम्म थोडी थोडी लागली म्हणायची.
सासूबाई बी गरीब आहे योगिताची.
दाखवीन तुम्हाला एखाद दिवस. ती दाखवत की योग्य. शिवण्या पोटात होती त्यावेळेस आल्या होत्या इकडं, त्याच्यावर काय अजून आल्या नाहीत. हा हम्म
हम्म.
शिवण्याच पोटात होत्या.
काय माझ्या डोक्यात नाही.
हम्म हम्म तुमच्या दाजींमुळे उशीर झालाय बरं का जेवायला. दाजी करत होत तुमचं वर स्लॅब वर काम,
हा मग काय मी म्हणलो का तू खाऊ नको म्हणून?
पण आता नवरा तिथं असल्यावर मला इकडं जेवण जाय ना ग बाई.
हा ती बी बरोबरच आहे.
मग तशी मी एक परत खाऊन बसली मगाशीच तुमची वाट बघत.
पाहिलं का?
मग आता कवर वाट बघू सांगा बरं. हम्म
अरे तू झोपली होती ना मगाशी, तेव्हा मी बी एक परात खाऊन गेलो तू
हम्म कुठे आहे?
बर.
हम्म ह्याच्यात तसंच आहे भातन, तसंच आहे कुकर मध्ये
हा खाऊन गेलतो मी, तू झोपलेली होती. तुला जमत होय
आहे.
काय बा?
मग देऊ अजून
बस
दाजी फुगलं भाताने.
फुगलो कामात दुखायला लागलं लय काम आणि काय सांगायचं, बस सगळं वाटाणा.
बघू भावांना बहिणीनं काय होतं योग्य अजून बघू, एक चक्कर मारू आपण. रांकेला लागू दे तिथं चांगलं. आपण मध्ये जाऊन लगेच जाऊन तिथं थांबणं चांगलं नाही. त्या दोघांना बी टाइम मिळू द्या होय. मग आपण निवांत जाऊ तिकडं. एकामेकाला समजून घ्यायला त्यांना पण टाइम द्यावा लागल. कबाड में हड्डी बनकर काय करायचं आपण, कबाब में हड्डी. हा खरं आहे का नाही? बरोबर आहे का नाही तुमचं? आपलं बरोबर आहे का तुमच्या पूनम ताईचं? तुम्हीच सांगा. हम्म
बरोबर.
झाला उलिसा राहिला आता कुकरला भात का उलिसाच राहिला. संध्याकाळी काय बेत बनवायचा?
संध्याकाळी बघा तुमच्या मनाने काय बनवायचं आहे का नाही भावांना बहिणी. दाजी काय फुगलं तराट पाहिजे मस्त पाहिजे, आता काय टेन्शन नाही.
पाणी प्या.
हम्म.
मम्मी, मी पिली काय करेन त्यांच्याकडे जाणार नाही जेवाय.
हो जेवायचंय वे, बर जा घेऊन. शिवण्याला लय आवडलाय भात
हम्म. हम्म.
मला खरवडी.
खरवड. बर पाणी दे पप्पाला.
हा
चल
पाणी दे बोल प्यायला.
पिलू ताईला म्हणावं तुम्हाला घ्या घ्या भात मग घ्या खाऊन सगळा, म्हणजे कुकर हे करायला.
हम्म.
शिवण्या कस काय झालता भात?
भारी झालता, लय भारी, एकच नंबर.
हा शिवण्याने तर फपुट्याने अवतार कसा करून घेतलाय.
काय सारा फपटाचा उधाळतोय बाहेर, काय खरं आहे वारच आहे नुसतं.
मरणाचं भर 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 वार, पांढरं शिपट अंग व्हायला लागलं, हातपाय. पाणी पिला का तुम्ही?
हा नको बा पिलं पाणी नको वा मग करा एक तर वका येत ते पाणी पिऊन पिऊन गार.
प्या प्या अहो प्या.
थोडक्यातच आपलं पाणी प्यायचं, लय नाही प्यायचं.
चला मग भावांना बहिणींना घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. कस काय वाटला बेत नक्की सांगा. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये.
पुढच्या व्हिडिओ मध्ये.
Bye bye.